सर्वांना जय भीम. samyak gyan चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया अश्विन पौर्णिमा. अश्विन पौर्णिमेच्या तमाम भारतीयांना कोटी कोटी शुभेच्छा बहाल करते. भाद्रपद पौर्णिमेनंतर येणारी पौर्णिमा ही अश्विन पौर्णिमा आहे. अश्विन पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा सुद्धा म्हणतात. अश्विन पौर्णिमेला वर्षावास समाप्त होतो. आषाढ पौर्णिमेपासून पावसाळा सुरू होतो, म्हणून एकाच ठिकाणी राहून तीन महिने वर्षावास करतात, धम्माचा अभ्यास करतात. साधारण अश्विन पौर्णिमेपासून पावसाळा संपतो व वर्षावास समाप्त होतो. भिक्खू संघ धम्मप्रचारासाठी बाहेर निघतात. धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे हे आपले सुद्धा कर्तव्य आहे. म्हणून अश्विन पौर्णिमा ही सुद्धा आपल्यासाठी पवित्र आहे. प्रत्येक पौर्णिमा ही आपल्यासाठी सण आहे. पौर्णिमा ही सणासारखी साजरी करावी. पुन्हा एकदा अश्विन पौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा बहाल करते. इथेच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.